शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने अत्यंत महत्त्वाचे निर्णय घेतले आहेत. सर्व काही महत्त्वाच्या ठळक बातम्या पाहणार आहोत. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या. पावसाळी अधिवेशनाचा समारोप सोहळा विधेयक मंजूर. जनसुरक्षा विधेयक ते दिव्यांगांसाठी अडीच हजार रुपये, मुख्यमंत्र्यांची माहिती. मात्र शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचं काय? शेतकऱ्यांचा प्रश्न, शेतकऱ्यांना कर्जमाफीची प्रतीक्षा. कर्जमाफीचे आश्वासन पूर्ण करू, मुख्यमंत्र्यांचा निर्धार. शेतकरी कर्जमाफीचे आश्वासन आम्ही दिले होते आणि ते आम्ही पूर्ण करणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. अखेर शासनाचा जी आर निर्गमित, शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. गतवर्षी नुकसान झालेल्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि दिलासा देणारी बातमी या ठिकाणी समोर आली आहे. राज्य सरकारने जाहीर केलेल्या निर्णयानुसार आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा केली जाणार आहे. गतवर्षीच्या नुकसान भरपाईपासून वंचित असलेल्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता रक्कम जमा करण्याचे काम सुरू असल्यामुळे आता शेतकऱ्यांना देखील चांगलाच दिलासा मिळणार आहे. आता यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा केली जाणार आहे, त्याचबरोबर पीक विम्यासाठी देखील पात्र असणाऱ्या सविस्तर जिल्ह्यांची यादी आपण पुढे पाहणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. शेतकऱ्यांना फसवणाऱ्या चोवीस कृषी केंद्राचे निलंबन, भरारी पथकाचा दणका, कारवाई सुरूच राहणार. नाशिक जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांची फसवणूक करणाऱ्या चोवीस कृषी केंद्राचे आता निलंबन करण्यामध्ये आले आहे. भरारी पथकाचा दणका, कारवाई सुरूच राहणार. पीक विम्याकडे यंदा शेतकऱ्यांनी फिरवले पाठ, नियमावली जाचक. निफाड तालुक्यामध्ये यंदा केवळ पाच हजार दोनशे चौऱ्याण्णव शेतकऱ्यांनीच काढला पीक विमा. शेतकऱ्यांना पीक विमा योजनेमध्ये सहभागी होण्याचे कृषी विभागाचे आवाहन. सगळेच आमदार माजले, मुख्यमंत्री संतापले. सर्वच आमदारांना खडेबोल सुनावले. विधानसभेमध्ये झालेल्या घटनांमुळे महाराष्ट्राचे राजकारण चर्चेत. कांदा उत्पादकांची थकीत रक्कम तातडीने अदा करा, कारवाईचा अहवाल देखील येत्या पंचेचाळीस दिवसांमध्ये सादर करा, पणन मंत्री रावल यांचे आता अधिकाऱ्यांना निर्देश. लाडकी बहीण योजनेच्या नावाखाली फसवणूक, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची कबुली. बोगस लाभार्थी महिलांना अपात्र करण्याचे काम सुरू. बुलढाणा जिल्ह्यामध्ये एक लाख एकोणतीस हजार शेतकरी फार्मर I D शिवाय लाभ मिळण्यास येणार अडचण. शेतकऱ्यांना शासकीय योजनांच्या लाभासाठी फार्मर I D काढण्याचे आवाहन. बळीराजा शेत फुलवणार आणि पन्नास हजारांचे बक्षीस जिंकणार. शेतकऱ्यांसाठी पीक स्पर्धा, सहभागी होण्याचे आवाहन. विदर्भामध्ये पावसाचा जोर कमी राहणार. राज्याच्या काही भागामध्ये आज आणि उद्या पावसाचा अंदाज. शेतकऱ्यांना देखील दमदार पावसाची प्रतीक्षा. कांदा साठवला तर सडतोय आणि कमी भावामध्ये विकला तर रडवतोय. उत्पादक शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये पाणी. निर्यात शुल्काचा फटका, एक हजार तीनशे रुपये प्रति क्विंटलचा भाव. शेतकऱ्यांना दरवाढीची प्रतीक्षा कायम.
शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, राज्य सरकारने जाहीर केलेल्या निर्णयानुसार आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा केली जाणार आहे. मे दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये सोलापूर जिल्ह्यातील अवकाळी पाऊस व गारपिटीमुळे आणि माहे जुलै दोन हजार चोवीस ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये सांगली व अहिल्यानगर जिल्ह्यातील अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी राज्य सरकारने आता मदत देण्याबाबत जी आर निर्गमित केला असून आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा केली जाणार आहे. यामध्ये सोलापूर, त्यानंतर सांगली आणि अहिल्यानगर जिल्ह्यातील पात्र असणाऱ्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपयांची रक्कम आता जमा केली जाणार असल्यामुळे शेतकऱ्यांना देखील आता काहीसा दिलासा मिळणार आहे. अजून बऱ्याच जिल्ह्यांचे अपडेट पुढे पाहणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. माजी मंत्री बच्चू कडू यांच्यावर गुन्हा गुन्हा दाखल झाल्याची परवाना आहे. बच्चू कडू यांचे प्रतिपादन. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी प्रहार जनशक्ती पक्षाचे नेते माजी मंत्री बच्चू कडू यांच्या विरोधामध्ये यवतमाळच्या महागाव पोलीस ठाण्यामध्ये आता गुन्हा दाखल झाले असल्याची बातमी या ठिकाणी समोर येत आहे. तर गुन्हा दाखल झाल्याची परवाना असल्याचे बच्चू कडू यांनी प्रतिपादन केले असून आता कर्जमाफीची या ठिकाणी मागणी करण्यामध्ये येत आहे. निसर्गाबरोबरच सरकारनेही शेतकऱ्यांना मारले. फार्मर I D नोंदणीमध्ये तांत्रिक अडचणी, मग सरकार मायबाप पीक विमा भरायचा तरी कसा, शेतकऱ्यांचा प्रश्न पाहायला मिळत आहे. फार्मर I D नोंदणीमध्ये तांत्रिक अडचणीमुळे आता पीक विमा भरायचा तरी कसा, असा आता प्रश्न शेतकऱ्यांमधून उपस्थित केला जात असल्याचे चित्र, शेतकऱ्यांची नाराजी. पेरणी आटोपल्या पण एक हजार कोटी मिळालेच नाही, सव्वा लाख शेतकऱ्यांची परफट. यवतमाळ जिल्ह्यातील चित्र, शेतकऱ्यांना कर्जमाफीची प्रतीक्षा, कर्जमाफी नेमकी कधी होणार याकडेच लागले शेतकऱ्यांचे लक्ष. बोगस पीक विमा काढणाऱ्यांचा आधार ब्लॅकलिस्टमध्ये टाकणार, ॲग्रीस्टॅक नोंदणी ई पीक पाहणी बंधनकारक, अन्यथा कुठल्या योजनेचा लाभ मिळणार नाही, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची सूचना जाहीर. तेहतीस कोटींचा पीक विमा मिळाला तरी अजून मदतीचे पंचवीस कोटी रुपये थकीत, थकीत रकमेसाठी कृषी विभागाचा पाठपुरावा, लवकरच मिळणार शेतकऱ्यांना दिलासा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता वसमत तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी पीक विम्यासंदर्भातील अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील तालुक्याची आणि जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याची सविस्तर अपडेट आपण पुढे पाहणार आहोत. त्यासाठी फक्त या व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला आणि तुमचा तालुका आणि जिल्हा कोणता आहे तो देखील कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. सध्या तरी आता वसमत येथील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येत आहे. वसमत तालुक्यातील पंच्याण्णव हजार सातशे अठ्ठावीस शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आतापर्यंत तेहतीस कोटी रुपयांचा पीक विमा जमा करण्यामध्ये आला असून अजून साधारणतः पंचवीस कोटी रुपयांची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती लवकरच जमा केली जाणार असल्यामुळे आता वसमत तालुक्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. अजून बऱ्याच तालुक्यांच्या आणि जिल्ह्यांचे अपडेट पुढे पाहणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला.
पावसाचा ब्रेक, पिकं येऊ लागली संकटामध्ये, शेतकऱ्यांना लागली चिंता. येत्या पाच दिवसातही पावसाची शक्यता कमीच, नदी नाल्यांचा प्रवाहही झाला कमी, शेतकरी संकटामध्ये. शेतकऱ्यांना दमदार पावसाची प्रतीक्षा पाहायला मिळत आहे. राज्यामध्ये अनेक ठिकाणी पावसाने दडी मारली असल्यामुळे आता शेतकरी संकटामध्ये आले असल्याचे चित्र. हुमणी अळीचा कहर, सोयाबीन तूर हळद वाळण्याच्या मार्गावर, शेतकरी संकटामध्ये. कृषी विभागाकडून पाहणी करून मार्गदर्शन करण्याची शेतकऱ्यांची मागणी. सोयाबीन तूर हळदीवर सध्या हुमणी अळीचा प्रादुर्भाव, शेतकरी संकटात. केवळ पीक कापणी उत्पन्नावर विमा नुकसान भरपाईची अपेक्षा, एक्कावन्न टक्के रकमेला शेतकरी मुकणार, शेतकऱ्यांची नाराजी. एक रुपयामध्ये पीक विमा योजना बंद केली असल्यामुळे शेतकऱ्यांची सरकारवरती नाराजी. पीएम धनधान्य कृषी योजनेला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी, शेतकऱ्यांना मिळणारा दिलासा. पीएम धनधान्य कृषी योजनेला केंद्रीय मंत्रिमंडळाने मंजुरी दिली आहे, ज्यामुळे आता देशातील एक कोटी सात लाख शेतकऱ्यांना चांगलाच आता या ठिकाणी दिलासा मिळणार आहे. तब्बल चोवीस हजार कोटी रुपयांचा निधी या ठिकाणी आता वितरित करण्यासाठी राज्य सरकारने मंजुरी दिली असल्यामुळे आता देशातील साधारणतः एक कोटी सात लाख शेतकऱ्यांचा फायदा होणार आहे. गोंदिया जिल्ह्यातील चाळीस हजार शेतकऱ्यांची चिंता वाढली. पीएम किसान योजनेचे अनुदान संकटामध्ये, शेतकऱ्यांना फार्मर I D काढण्याचे आवाहन केले जात आहे. पीएम किसान योजनेच्या लाभासाठी शेतकऱ्यांना आता फार्मर I D काढण्याचे आवाहन केले जात आहे. पीएम किसान योजनेचा विसावा हप्ता देखील आता या ठिकाणी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार असल्यामुळे आता फार्मर I D महत्त्वाचा. राज्यातील त्र्याण्णव लाखाहून अधिक शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांच्या खात्यावरती चार हजार रुपये जमा होणार. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता राज्यातील साधारणतः त्र्याण्णव लाखाहून अधिक शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा आणि पीएम किसान योजनेचा हप्ता आता जमा करण्यामध्ये येणार आहे. नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याचे दोन हजार रुपये आणि पीएम किसान योजनेच्या विसाव्या हप्त्याचे देखील दोन हजार रुपये असे मिळून आता दोन्ही हप्त्यांचे एकूण चार हजार रुपये थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केले जाणार असल्यामुळे आता पात्र शेतकऱ्यांना केवायसी करण्याचे आवाहन केले जात आहे. ज्या शेतकऱ्यांनी अद्याप ई केवायसी केली नाही अशा शेतकऱ्यांनी केवायसी करून घ्यावी, कारण की आता याच जुलै महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती दोन्ही हप्त्यांचे एकूण चार हजार रुपये जमा करण्यामध्ये येणार आहेत. शेतकऱ्यांना देखील दिलासा मिळणार. पीक विमा योजनेला बीडसह राज्यामध्ये थंड प्रतिसाद, शेतकऱ्यांमध्ये नाराजी. एक रुपयामध्ये पीक विमा भरण्याची योजना शासनाने यंदा बंद केली आहे, त्यामुळे यावर्षी पीक विमा भरण्याकडे शेतकऱ्यांचा कांडावळा होत असल्याचे सध्या चित्र दिसून येत आहे. शेतकऱ्यांना आता एकतीस जुलैपर्यंत पीक विमा योजनेमध्ये सहभागी होता येणार असल्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांनी पीक विमा योजनेमध्ये सहभागी व्हावे असे आता शेतकऱ्यांना आवाहन करण्यामध्ये येत आहे. सप्टेंबरपासून नो ई केवायसी तर नो रेशन. सिन्नर तालुक्यातील चौतीस हजार सहाशे पंधरा लाभार्थ्यांचे ई केवायसी प्रलंबित. लाभार्थ्यांना केवायसी करण्याचे आवाहन केले जात आहे. एकतीस जुलैपर्यंत आता केवायसी करण्यासाठी मुदत असून आता रेशनच्या लाभासाठी केवायसी करणे अनिवार्य करण्यामध्ये आले आहे.
खरिपातील नुकसानीचे पंचावन्न कोटी मिळण्याचा मार्ग खुला, शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. शेतकरी मित्रांनो, तुमच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा झाली आहे की नाही कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. जर अजूनपर्यंत पीक विमा मिळाला नसेल तर कसलीच काळजी करू नका. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता जेवढी थकीत रक्कम होती ती आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्याचे काम सुरू झाले असल्यामुळे आता ज्या पात्र शेतकऱ्यांना अजूनपर्यंत पीक विम्याची रक्कम या ठिकाणी देण्यामध्ये आली नाही अशा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती येत्या पंधरा दिवसांच्या आत थकीत असलेली रक्कम या ठिकाणी जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे पीक विम्यापासून वंचित असलेल्या शेतकऱ्यांना देखील आता दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर आता धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पंचावन्न कोटी रुपयांची रक्कम जमा करण्याचे काम सुरू. हरभऱ्याचे दर पाच हजार नऊशे रुपयांवर, शेतकऱ्यांना मिळाला काहीसा दिलासा. मागील चार ते पाच दिवसांमध्ये हरभऱ्याच्या दरामध्ये काहीशी सुधारणा झाली असल्यामुळे सध्या शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. पाच हजार नऊशे रुपयांचा दर. एक रुपयामध्ये पीक विमा योजना बंद झाल्याने शेतकऱ्यांची निराशा. शेतकऱ्यांसाठी आधार असलेले एक रुपयामध्ये पीक विमा योजना शासनाने बंद करून यंदा खरीप हंगामामध्ये नवीन योजना या ठिकाणी सुरू केली असल्यामुळे सध्या शेतकऱ्यांची सरकारवरती तीव्र नाराजी पाहायला मिळत आहे. मराठवाड्यामध्ये दुष्काळ जाहीर करण्याची मागणी. पावसाअभावी आता पिकांनी मान्या टाकल्या असून शेतकऱ्यांना त्या ठिकाणी नुकसान भरपाई देण्याची मागणी या ठिकाणी करण्यामध्ये येत आहे. मराठवाड्यामध्ये दुष्काळ जाहीर करून सरसकट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा करावी अशी मागणी या ठिकाणी करण्यामध्ये येत आहे. पावसाअभावी आता पिकांनी माना टाकल्याचे या ठिकाणी पाहायला मिळत आहे. पिकांची फुलचंद कराड यांच्याकडून देखील पाहणी. हवेचे दाब अचानक बदलत असल्यामुळे पाऊसमान लहरी अलर्ट देताना शास्त्रज्ञांची होत आहे दमछाक. जुलै अखेर आणि ऑगस्टची सुरुवात चांगल्या पावसाने होण्याची देखील या ठिकाणी शक्यता पाहायला मिळत आहे. सध्या तरी आता राज्यातील शेतकऱ्यांना दमदार पावसाची प्रतीक्षा असून नेमका पाऊस कधी पडणार याकडेच आता शेतकऱ्यांचे लक्ष लागले असून शेतकऱ्यांना पावसाची प्रतीक्षा. पीक विमा कंपन्यांकडून अधिकाऱ्यांना घोटाळ्यासाठी कमिशन, एस आय टी चौकशीची आमदार धसांनी केली मागणी. सध्या जर पाहायला गेलं तर विमा कंपन्यांकडून अधिकाऱ्यांना घोटाळ्यासाठी कमिशन या ठिकाणी पाहायला मिळत आहे. एस आय टी चौकशीची आमदार धसांची आता या ठिकाणी मागणी. कमी दरामध्ये केळीच्या खरेदीचा धडाका. खानदेशामध्ये अर्ली किंवा अगाप कांदेबाग केळी बागांची काढणी सुरू आहे, परंतु प्रचलित दरांच्या तुलनेमध्ये दोनशे ते पाचशे रुपये कमी दरामध्ये केळी खरेदीचा प्रकार सर्वत्र सुरू असल्याचे सध्या चित्र पाहायला मिळत आहे. कमी दरामध्ये केळीची खरेदी सुरू. तर शेतकरी मित्रांनो, बातम्या कशा वाटल्या? एकंदरीत जर पाहायला गेला तर पीक विमा, कर्जमाफी, नुकसान भरपाई, नमो शेतकरी योजना, पीक विमा, पी एम किसान योजनेसंदर्भातील प्रत्येक महत्त्वाची बातमी आपण या व्हिडिओमध्ये पाहिली आहे. अशाच महत्त्वपूर्ण या ठिकाणी बातम्यांसाठी आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून कोणतीही महत्त्वाची बातमी आली की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. भेटूयात आता पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.